Chopda Chunchale रस्त्यावर झाडाची फांदी आडवी टाकून दरोडा टाकण्याचा प्रयत्न. चोपडा चुंचाळे रस्त्यावर रात्री 12 वाजेच्या सुमारास चोपड्याकडून बलवाडीकडे जाणाऱ्या चारचाकी वाहन थांबवण्यासाठी रस्त्याकडे असलेल्या झाडाची मोठी फांदी तोडून दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असलेले 5 ते 6 जणांनी वाहन थांबवून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहन चालकाच्या समयसूचकतेमुळे दरोडेखोरांना न जुमता फांदीवरून वाहन चालवून जीव वाचवण्यासाठी पळ काढला. तरी देखील वाहनाच्या समोर भागावर वार केल्याने काचा फुटल्या आहेत. याविषयी चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे व इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी भेट देऊन पंचनामा केला. मात्र दरोडेखोर फरार झाले आहेत. या घटनेमुळे ये जा करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस विभागाकडून सदर घटनेचा तपास सुरू असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे यांनी सांगितले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV9, Jalgaon.